नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे ना एकादशीची दिवशीचा आहे बघा. काय होतं आहे, नेटवर्क प्रॉब्लेम येतो आहे, त्याच्यामुळे ना व्हिडिओला हेच होत नाही, अपलोडला खूप उशीर जातो आहे. आणि आभाळ हे असेल ना तर जास्तच परत अजून हे होत आहे बघा. तर इथे ना जी काट्याची भेंडी आणलेली होती ना ती कट करून ठेवलेली, कापून अशी कापून ठेवलेली. आणि बघा ही भेंडी ना उपासालाही जमते, तर साधी सिंपल असं काहीच नाही. ही दही टाकून भेंडी करणार आहे. तर हे कापून घेतल्यानंतर आहे ना अशा पद्धतीने थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हे थोडंसं मलईचं दही टाकणार आहे, त्याच्यामुळे ना जरा तेल थोडंसं कमीच टाकले, कारण त्याला तूप आहे ना मलईचं असेल ना तर जरा ते असं तूप त्याला सुटतं असं. तर जिरी मोहरीची फोडणी टाकलेली आणि भेंडी टाकून घेतलेली. आणि आपलं हे शेंगदाण्याचं कूटन हिरवी हिरवी मिरची आपण टाकणार आहोत. हे ना थोडंसं जरा थांबून थोडीशी मऊ ह्या भेंडीला आहे ना जरा थोडंसं शिजायला ना थोडासा वेळ जातो. आपल्या रोजच्या भेंडीचा म्हणजे रेग्युलरची भेंडी जी असते ना त्याला पटकीन होतं, पण ह्या भेंडीला थोडासा वेळ लागतो. तर बघा चूल पण इतकी ढणढण ढणढण पेटलेली ना, पाणी तापून घेतलेलं होतं त्याच्यामुळे चूल अगदी इतकी ढणढण पेटलेली.
जाळ जास्त लागला, महाग जाळ ढणढण ढणढणच जाळ लागला.
तर हे लगेचच बघावं लागतं, नाही तर करपतंय.
लवकर चूल पेटवलेली होती. दही आहे ना, दही ह्याच्यात टाकून
तर चांगली भाजून झाल्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि जे हिरवी मिरची त्याच्यामध्ये आबडधोबड थोडी थोडी करायची होती, शेंगदाण्याचं कूट थोडं मोठं करायचं होतं, पण मिक्सर जास्त फिरलं गेलं त्याच्यामुळे बारीक झालेलं हे.
आणि दोन मिनटं. आणि ही भेंडी ना उपासाला पण चालते. जे भगरीची दशमी जी असते ना, भगरीची भाकरी, ती भगरीची भाकरी आणि भेंडी, ही काट्याची भेंडी आहे ना. आणि नऊ दिवसाचे जे उपवास असतात ना ह्याचे देवीचे, त्या ह्याला तर हीच भेंडी खाल्ली जाते. आणि ह्याला आहे ना तिळाचं कूट पण वापरलं जातं. एक दोन मिनटं झालं भेंडी टाकून झालेली, आपण बघू आता त्याला कशी झाली ते.
कूट टाकल्यानंतर दही पण टाकून घेतलं होतं आणि अगदी छान अशी मऊसूद आपली भेंडी बनवून तयार आहे बघा. तर भाकरी आणि भेंडी, बाजरीची भाकरी असेल तर अजूनच छान, पण दिदूनी काय केलं कणिक मळून ठेवलेली होती त्याच्यामुळे चपात्याच करावं लागल्या मला. आणि तसे नाही तरी मला एकादशी आहे, मुलांना चपात्याच लागतात. आणि चूल इतकीच पिटली ना महागं ओढते लाकडं, तरी पण हारावर सुद्धा ना एकदम छान अशा चपात्या भाजल्या जातात आहे. तर ह्या चपात्या करून झाल्यावर ना आपण मिरच्या करणार आहेत, अशा भरून मिरची शेंगदाण्याचं कूट आणि ते मिरची आपण करून घेणार आहोत. आणि बघा ह्या मिरच्या ज्या आहेत ना ह्या तळण्यासाठी मिरच्या असतात. तर ह्या पोपटी कलरच्या मिरच्या आहेत ना जरा तिखट तिखटाला कमी असतात, ती हिरवीगार मिरची असते ना ती ती जास्त तिखट असते, ती उभी अशी कापून घेतलेली. आणि ही मिरची थोडी तळण्याची थोडीशी आखूड असते ना, अशी जाडीला असते. तर ही भेंडी अशा पद्धतीने ही सॉरी मिरची अशी कापून घेतलेली आणि ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट आणि लसूण जिरं थोडंसं फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला. आणि अशा पद्धतीने हे दाबून दाबून ह्याच्यामध्ये ना सगळं हे शेंगदाण्याचं कूट भरून घ्यायचं आहे आपल्याला.
सगळ्या मिरच्या आहेत ना अशा भरून घेतलेल्या आहेत. सगळ्या मिरच्यामध्ये ना असं हे शेंगदाण्याचं कूट आणि हे ना भरून घेतलं आहे अशा पद्धतीने तुम्हाला दाखव. अशा ह्या सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत हे शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये.
दाबून दाबून असं भरलेलं आहे. आणि हे करताना ना असं तव्या पसर
कढई असेल तवा असेल थोडंसं पसरट असावं मिरची भाजताना, म्हणजे सगळी मिरची एकसारखी भाजली जाते, नाही एक मिरची भाजणार एक मिरची ना आपली अशीच राहणार. त्यापेक्षा हे तव्यावरच भाजते. आणि तव्याला जाळ बघा इतका महागा ओरडा आहे तरी पण सगळं तवा कसा असा लालबुंद झाला आहे इतकं ह्याला म्हणजे नुसत्या हारावर सुद्धा हे होती. आणि एक दोन वेळाच खालीवरी असं बोलतून पालतून घेतली की आपली मिरची एकदम अशी खाण्यासारखी म्हणजे एकदम बनवून तयार झालेली आहे बघा. तर एक दोन मिनटं भाजल्यानंतर आहे ना थोडीशी खालीवरी करून घेऊ. तर बघा हे अशा पद्धतीने मिरची आपली जी शेंगदाण्याचं कुठे करपलेलं आहे तर मिरची बनवून तयार आहे ना बघा. देवपूजा झालेली अगोदर सगळं स्वयंपाक हे झाला, काही कारणामुळे दोन चार दिवस देवपूजा झाली नव्हती, आज देवपूजा करून घेतली. स्वयंपाक अगोदर केला, नंतर देवपूजा झालेली. आणि मला फराळीचं बनवायचं आणि आता उशीर पण झालेला आहे, त्याच्यामुळे ना फक्त मी हे करणार आहे, एक साबुदाण्याची खीर बनवणार आहे. जास्त काही हे करणार, साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे पण तरी पण आहे ना थोडं गोड खायची इच्छा आहे, त्याच्यामुळे ना फक्त साबुदाण्याची खीर मी बनवते. तर इथे ना थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे बघा.
तूप आहे ना, तूप टाकून घेतलं थोडंसं,
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा भाजून घ्या, ह्याच्यामुळे थोडेसे हे ड्रायफ्रूटचे काजू आणि बदामचे थोडेसे तुकडे असे कट करून घेतलेले आहेत आणि ते टाकलेले आहेत.
भाजले.
आणि ह्याच्यामध्येच थोडासा एक वाटीभर आहे ना साबुदाणा आपण इतका भिजत घातला आहे, पण थोडीशी ह्यातली करायची, एक वाटीभर साबुदाणा ह्या तुपामध्ये टाकून घेतलेला आहे आणि असा परतून घ्यायचा आहे आपल्याला साबुदाणा. आणि परतल्यानंतर ह्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर एक द पाच मिनिटे ना बारीक गॅसवर ही अशी साबुदाणा हे सगळा शिजून द्यायचा आहे.
सगळ्यात शेवटला शिजवून शिजले असं वाटल्यानंतर
शिजल्याच्या नंतर शेवटला एकदम आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची, आपल्या आवडीप्रमाणे आपण गोड किती खातो त्या आवडीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये साखर घालू शकतो. तर तो वाटीवरच होता पण खीर बघा कढईच्या थोडंसं कमी नाही तर इतकी अशी झालेली आणि सगळ्यांनाच आवडते. मीच उपासाचंच म्हणून ज्याला उपास नाही तो पण आवडीने ही खीर खातो. तर जे देवाला देवपूजा झाल्यानंतर जे देवाला नैवेद्य दाखवायचा आहे ना तर ह्याच खिरीचाच आपण देवाला नैवेद्य पण दाखवून घेणार आहोत. आणि देवाला नैवेद्य दाखवताना ते असं तुळशीचं पान ठेवायचंच ठेवायचं. तर हे बघा साबुदाण्याची खीर जी बनवली होती तीच इथे देवाला पण नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि मी पण आता ही फराळ करून घेणार आहे. आत्ता साडेबारा वाजलेले आहेत, बरोबर साडेबारा वाजलेले आहेत आम्हाला. आणि पाऊस बघा एक वाजता पाऊस हा आलेला आहे. आणि सगळे जनावरं म्हणजे सगळे वासरं असतील जनावरं शेळ्या सगळे हे येतात. आणि बाहेर काढल्यानंतर ना ते म्हशीचं पिल्लू वगैरे इथं बाहेर बांधलेली होती. जास्त पाऊस नाही लागत आहे तरी पण आहे ना काकडतंय, लहान आहे अजून, त्याच्यामुळे सोडावं ह्याला म्हणलं बांधावं. पण म्हणतात ना जे जी करावं की ते घेतं जीव, तसंच माझ्याबरोबर काय झालं, ह्याला ओढते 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 तरी पण हे ना ह्याची ही चालच आहे, म्हणजे ह्याची पद्धतच आहे, चालतच नाही मागं. ही मरगळ मागं मागंच ओढतं कधी पण आहे ना, किती ह्याला ओढायचं करायचा प्रयत्न केला ना हे मागंच ओढणार. तर बघा इतकं ह्याला ओढलं तरी हे ह्याची कशी खोड आहे. तर ह्याला मागं ओढून इतकं आणले आणि बांधला बांधायचं ते मी बांधलं नाही. पाऊस सुरू आहे, पाऊस सुरू झाला की लाईटीची अडचण येतेच येते. तर लाईट गेलेली आणि बघा सकाळीच हे फ्रीजमधून पातेलं बाहेर काढून ठेवलेलं होतं. आपल्याला हे तूप काढायचं होतं, म्हणजे लोणी काढायचं होतं. लोणी काढल्यानंतर तूप होतं.
तर ज्यावेळी ज्या पण वेळेस असं काही अडचण येतं ना, तर मी अशा पद्धतीने करते. स्नेहल तशी मिक्सरवर करते, माझ्याकडे नाही येते, पण आता सध्या लाईट गेली म्हणजे काय करायचं म्हणून विचारलं तर म्हणलं थांब. तरी पळी घ्यायची आणि या पातेल्यातच विरजण घातलेलं होतं. तर एक सलग एक साईडनी ना सारखं असं हलवत राहायचं, फेटून घ्यायचं आणि तीन मिनटात मध्ये बघा हे लोणी आपलं बनवून तयार आहे. थोडंसं हलकं झालं की समजतंय लोणी आले असं आपल्याला लगेच अंदाज लागतोय. तर पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर हे लोणी बघा सगळं वर आलेलं आहे. आणि फ्रीजमधून काढून ठेवलं होतं त्याच्यामुळे थोडंसं पातळ झालेलं आहे बघा हे. तरी पण आता हे काढून घेऊ आपण. आणि ताक एकदम छान असं खाण्यासारखं आहे. हे दूध मी अशी मलाई नाही हे करते, दूध तापवते आणि साईचं हे होतं त्याच्यामुळं ताकाला ना चव येते. जर का अशीच आपण दूध न तापवता जर का मी आपण फ्रीजमध्ये ठेवून जी मलाई काढतो ना त्या ताकाला चव अजिबात नसते. म्हणजे दूध तापून आपण साई करतो काढून त्याचं जे दही करून त्याचं ताक असतं ना त्याला चव वेगळीच असते कधी पण तुम्ही बघा. तर हे लोणी सगळं वर आलेलं आहे, लोणी काढून घेऊ. थोडंसं पातळ वाटतंय पण तरी पण थोडंसं गार पाणी टाकू आपण माठातलं आणि म्हणजे मग थंड होईल हे, आणि थंड झालं की होईल. आणि हे लोणी सगळं काढून घेतल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं, म्हणजे मग ह्याच्यामधला आंबटपणा कमी होऊन होणार होऊन जातो त्यातला. जास्त आंबट आंबट हे कडवताना पण आंबट वास येत नाही. आणि इथं कडवायला घेतलेले पावसामुळे सग कपडे सगळे भिजले, डबल एकदा जावं लागलं, तर साडी बदलली अगोदर. आणि बघा हे तूप कडवायला ठेवलेलं आहे. तर इथं आहे ना सारखं हे करायचं हे की हलवलं ना म्हणजे खालचं करपट होत नाही. आणि जर का थोडं इकडे तिकडे हे झालं ना त्याची जी बिरी म्हणतात ना त्याचं करपतं आणि सगळं ह्याच्यामध्ये होतं. आणि कडत कडत आलं की कडल्याला आपल्याला कळतं हे थोडंसं फेस असा वर आला की समजायचं तूप आपलं कडलं. ह्याच्यामध्ये तूळ कडत आलं ना मी तुळशीचं पान किंवा विड्याचं पान जे खायचं पान असतं ना ते टाकायचं. तर मी तुळशीचं पान नाही टाकलेलं आहे, विड्याचं पान, तर इथं विड्याचं पान ह्याच्यामध्ये टाकून घेतले. चवदार लागतं, अजून छान ह्याची चव उतरते तुळशीच्या पाण्याने पण. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.